जितू गंभीर आणि सोनी गंभीर यांच्या पुढाकाराने खास ठरली माता की चौकी. तारकपूरमध्ये माता की चौकी आमदारांच्या सहभागाने रंगत दुप्पट. तारकपूरमधील वैष्णवी मित्र मंडळाचा नवरात्र उत्सव यंदा खऱ्या अर्थाने भव्य दिव्य ठरला आहे. सलग 13 वर्षांपासून सुरू असलेला हा उत्सव लोकाभिमुख कार्यक्रम आणि धार्मिक उत्साहासाठी ओळखला जातो. यंदा खास आकर्षण ठरलं माता की चौकीचं आयोजन. यावेळी आमदार संग्राम जगताप स्वतः प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. वातावरण माता भजनांनी रंगून गेलं आणि त्या भजनाच्या लयीने भारावून जाऊन आमदार संग्राम जगताप यांनीही ठेका धरला. प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट करत उत्सवाची रंगत वाढवली. माता की चौकीत विविध वेशभूषांमधून समाजाला प्रबोधनपर संदेश देण्यात आले. भक्ती, श्रद्धा आणि सामाजिक जाणीव यांचा संगम झाल्याने उपस्थित भक्त मंत्रमुग्ध झाले. परिसरात माता भजनांचा गजर घुमत होता. हा संपूर्ण उत्सव आयोजक जितू गंभीर आणि सोनी गंभीर यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रोज वेगळा सामाजिक संदेश देणारे कार्यक्रम ठेवण्यात आले. 9 दिवस भक्तिभावाने पूजा करून उत्सवाची अखेर सोहळ्यामध्ये भक्तांनी भाविकतेने केली.
Ahilyanagar शहरामध्ये आपण पाहतो की जसं घटस्थापना झाली त्यावेळेसपासून आपल्याला मोठ्या उत्साहामध्ये नवरात्र उत्सव हा आपल्याला पाहायला मिळाला. पण पावसामुळे अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे आपल्याला नवरात्र उत्सवामध्ये खंड देखील आलेला पाहायला मिळाला. पण तरी देखील आपल्या सर्वच अहिल्यानगरमधील देवी भक्तांचा एक उत्साह टिकून आहे आणि तारकपूरमध्ये देखील वेगवेगळ्या ठिकाणी परवा दिवशी रात्री पाऊस होता तरी पावसामध्ये माता की चौकी हा कार्यक्रम झाला. तारकपूर शहर असेल, तारकपूरचा परिसर असेल किंवा शहरामध्ये वेगवेगळ्या भागांमध्ये माता की चौकी हा कार्यक्रम अनेक ठिकाणी पाहायला मिळतो. पण विशेषतः तारकपूरमध्ये वेगळं पण आहे. जितू आज देखील जितूभाई गंभीर यांच्या पुढाकारातनं तारकपूरमध्ये मोठा माता की चौकीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येमध्ये त्या ठिकाणी येणारा भाविक वर्ग, रात्रभर चालणारा कार्यक्रम आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात तिथं भाविक येतात आणि निश्चित रूपानं याच्यातनं एक अध्यात्म आणि धर्माचा एक चांगल्या प्रकारे पुढं काम घेऊन जाण्याकरता याचा उपयोग होत असतो. एक चांगल्या देवी मातेचा जागरचा कार्यक्रम या निमित्तानं आपल्या सर्वांना पाहायला मिळतो. त्याचा मनस्वी आनंद अहिल्यानगरवासीय घेत असताना आपल्याला पाहायला मिळतो. तर मनापासून मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. जितूभाईंनी कार्यक्रम चांगला आयोजित केला त्यामुळे त्यांच्याही मनापासून अभिनंदन, आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.